नमस्कार मित्रांनो, आता पेडगाव हिंदकेसरी मैदानानंतर आता आतुरता लागली आहे ती माळशिरस हिंदकेसरी मैदानाची. मित्रांनो, जुना बैलपोळा मैदान माळशिरसची तारीख आता जाहीर झालेली आहे. दिनांक 22 जुलैला हे मैदान मित्रांनो 100% होणार आहे. मित्रांनो, या मैदानाला 39 वर्षाची परंपरा लाभलेली आहे, त्यामुळे मानाचं पारंपरिक मैदानाची आता आतुरता सर्वांनाच लागलेली आहे. हिंदकेसरी मैदान 2024, जुना बैलपोळा मैदान माळशिरस. मित्रांनो, या मैदानात सर्व टॉप नंदी, रती महारथी, आदत बैल, दुसा बैल, ओपनचे बैल, सर्व टॉप नंदी येणार आहेत. या मैदानाचे आयोजक असतात, हे आप्पांचं मैदान असतं. आयोजक आहेत पैलवान शामराव आप्पा वाघमोडे, मित्रपरिवार माळशिरस यांनी मित्रांनो हिंदकेसरी मैदान 2024 माळशिरसचं दिनांक 22 जुलै रोजी हे मैदान आयोजित केलेलं आहे. आता आतुरता लागली आहे ती 22 जुलैची. मित्रांनो, आता 22 जुलैची आपण माळशिरस हिंदकेसरी मैदानाची वाट पाहूया. धन्यवाद मित्रांनो.